झालेलं आहे तरुण उदय सम्राट सन्माननीय ठाकरे यांचा झालेला आहे हिंदू नव जननायक सनमाननीय राजसाहेब ठाकरे या ठिकाणी झालेला आहे साहेब ठाकरे शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हर अर्पण करतील छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय जरा फार काही नाही पण जरा गळण्यासारखं होत आपल्याला तस थोडस वाटायला लागलं अजूनही तसं काय फार मी फ्रेश आहे वगैरे असं नाहीये पण होता सगळे मध्ये कधी ते इतकी बडबड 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 सगळी सुरू आहे भाषण सुरू आहेत मुलाखती सुरू आहेत सगळ्या गोष्टी सुरू आहेत <laughs> माझी बहुतेक सगळी भाषणं तुम्ही बघितली असतील ऐकली असतील ऐकलेत ना पाहिलेत ना ज्या मुलाखती झाल्या त्याही पाहिल्या असतील ना आजच आपण सकाळी पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित केला अनेक विषय आपण त्याच्यामध्ये विकासाचे अनेक विषय त्याच्यामध्ये मांडलेत जे आजपर्यंत मी भाषणामध्ये भाषणातून मांडत आलो पण आमच्या लोकांना काही त्याच्याशी कर्तव्य नाही विकासाच्या मुद्द्यांशी आम्हाला घाणे रस्ते मिळाले तरी दे चालतील आम्हाला घाड गटार मिळाली तरी दे चालतील आमच्याकडे ट्रॅफिक जॅम झाला तरी दे चालेल आमच्याकडे अनधिकृत बांधकामं झाली तरी दे चालतील आमच्याकडे मुलांना शिक्षणापासून बाजूला राहिले तरी दे चालतील ऍडमिशन नाही मिळाल तरी चालतील आम्हाला हॉस्पिटल मध्ये आम्हाला काय तुमची जागा नाही मिळाली तरी चालेल पेशंटला नाही नेता आलं तरी चालेल पण आम्हाला इंटरेस्ट कशात शिंदे यांच्याबद्दल काय बोलले मग फडणवीस त्याच्याबद्दल काय बोलले मग उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काय बोलले मग तुम्ही यांच्याबद्दल का असं बोललात निवडणुका म्हटल्यानंतर आपण एकमेकांवरती टीका टिप्पणी करतो वगैरे हो सगळं ठीक आहे पण तुमचा प्रश्न विचारण्याचा मुख्य मुद्दा हा कसा असू शकतो तुम्ही खरं विचारलं पाहिजे की बाकीच्या जर जाहीरनामे दिले आहेत तुमचा जाहीरनामा आज आलाय प्रश्न तुम्ही कसे काय सोडवणार आहात याच्यावरची उत्तर काय शाळा कशा उभी राहणार कॉलेजेस कशी उभी राहणार चांगले रस्ते कसे मिळणार आमचं एकूणच आयुष्य सुखकर कसं होणार हे मला असं वाटतं प्रश्न विचारण्यापेक्षा हा राजकारणी तुमच्याबद्दल काय बोलतोय तो त्यांच्याबद्दल काय बोलतोय हा ह्याच्याबद्दल काय बोलतोय कोंबडी झुंजवायची फक्त आणि दिवसभर आमचं तेच चालू राहणार मग कोणतरी ह्याच्याबद्दल बोलणार मग हे दुसरीकडे जाणार म्हणणार की बघा तो तुमच्याबद्दल असं बोलला तुमचं काय म्हणणे मग तो दुसऱ्याकडे जाणार तो म्हणणार तो असं बोलला तुमचं काय म्हणणे आणि हे आपले दिवस ढकलणार दिवस काढून टाकणार संपला यांचा विषय पण आमच्या आयुष्यातले मूलभूत प्रश्न याच्यातनं ना निवडणुकात बंद सुटणार आहेत का ही निवडणूक आपण का लढवतोय कशासाठी तुम्ही उरातानामध्ये उभे राहून रांगेबंद मतदान करताय कोणीही प्रश्न विचारत नाहीत कोणाला काही देणं घेणंच नाहीये मी खरं तर आज तुमचं फक्त दर्शन घेण्यासाठी म्हणून मी इथे येणार होतो यांनी सभास लावली पण मी सगळ्या माझ्या मला असं वाटतं मी सगळ्या सभांबद्दल मी अनेक विषय सगळे बोललेलो आहे तुमच्यापर्यंत ते सगळे अनेक विषय पोहोचलेले आहेत तुम्ही कसे आहात हे विचारण्यासाठी म्हणून मी उल्हासनगरला आलोय मी काय फारसं लंबचवढ भाषण देण्यासाठी करण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो नाही मी तुम्हाला फक्त एवढीच एक गोष्ट सांगण्यासाठी म्हणून आलेलो आहे की गेल्या पाच वर्षामधला जो खेळ तुम्ही जग बघितला असेल महाराष्ट्रामधला मी असा महाराष्ट्र याच्या अगोदर कधी पाहिलं नाही म्हणजे मला हे यु युती किंवा आघाडी मला हा पक्ष नको म्हणून मी यांना मतदान केलं तर हा निवडून आल्यावर ह्यांच्याबरोबर जाऊन बसला अरे गदड्या बा मी ह्यालाच केलं असतं ना मतदान मी तुला तू तु ह्यांच्या विरोधात आहेस म्हणून मी तुला मतदान केलं तू ह्यांच्यावर जाऊन बसलास हा तुम्हाला तुमच्या मताचा अपमान नाही का वाटत तुम्ही ज्यांच्यासाठी म्हणून तिथे उन्हातामध्ये उभं राहायचं आणि उन्हात उभं राहून तुम्ही मतदान करायचं आणि नंतर तो माणूस किंवा तो पक्ष उठतो आणि दुसऱ्या पक्षांबरोबर जाऊन बसतो तुम्ही निवडून दिलेले आमदार उठतात विकले जातात आणि दुसऱ्या पक्षावर जाऊन बसतात तुम्ही सहज मोफत म्हणून दिलेलं एक मत हे करोड रुपयाला विकलं जात नंतर हा तुमच्या मताचा अपमान नाही मी जो गेल्या पाच वर्षामध्ये जो खेळ झाला ना या महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं त्या मतांचा जो अपमान झालेला आहे त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता वीस तारखेला सगळ्या गोष्टी सोडून द्या बाकीच्या शहराच्या शहर आमची बकाल होत आहेत शहरामध्ये काय आम्हाला राहण्यासारखी व्यवस्था नाही सो सोय राहिलेली नाही मी आता त्या कल्याण वरन आलो इथे पण तीच परिस्थिती इमारती वाढतायत पाणी आहे का तेवढ आमच्याकडे काय टँकर राज चालतो हेच सगळे राजकारणी ह्यांचेच सगळे टँकर्स हे सगळे इमारती उभ्या करणार हेच सगळे बिल्डर्स तुम्हाला इकडे आणणार आणि मग ह्यांच्याच टँकरने तुम्हाला पाणी पुरवणार आणि मग त्याचे पैसे हेच मोजणार आणि हे सांगणार आम्हाला विकास करायचंय असा घरात बाहेर पडल्यावरती एक चांगलं वातावरण पाहिजे आपल्याला आज इथे माझ्या माता भगिनी आले त्यांच्यावर जे काही कच्चे बच्चे आलेत आपण त्यांच्या भविष्याचं काय ठरून बसलोय काय घेऊन बसलोय आणि त्याचं जर समजा आपल्याला काही वाटतच नसेल तर आपण निवडणुका का लढवतोय एकदा मनाशी प्रश्न तर विचारून बघा आज ही मी हीच गोष्ट फक्त तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून मी आज इथे इथपर्यंत आलो खरं तर मला तुमच्याशी भेटून बोलायचं होतं माईकवरून बोलायचं नव्हतं मला तुमचं म्हणणंही मला ऐकून घ्यायचं होतं हे कसं होतं हे आपलं एक तर्फ्यूज होऊन जातं मन की बात पण येऊन भेटलो असतो तुम्हाला तुमचं काही चार गोष्टी तुमच्या ऐकल्या असत्या माझ्या काही चार गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या असत्या पण असो तुमचं दर्शन झालं हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे आणि मला फक्त आपल्याला एवढंच सांगायचं आहे मी फार लंब चवढं भाषण करण्यासाठी आलेलं नाही इथे मला आपल्याला फक्त एवढंच सांगायचं की येत्या वीस तारखेला कुठेही बेसावत राहू नका ही सगळी मंडळी तुमचा फक्त गैरफायदा घेत आलेली आहेत आता हात जोडून येतील नंतर कुठे काय जातील घरंगडत तुम्हाला कळणार पण नाही पत्ता पण लागणार नाही आमच्या उमेदवारामध्ये नाव त्याचं भगवान आहे पण भगवान एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची परमेश्वर बघतोय तुझ्याकडे नंतर यांना विसरायचं नाही या सगळ्यांना आपण जो शब्द देतोय तो आपण पाळण्यासाठी जन्माला आलेलो आहोत एवढी आपण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे म्हणून माझ्या सर्व माता भगिनींना बांधवांना माझी विनंती आहे की येत्या वीस तारखेला कुठेही बेसावत राहू नका कुठेही गाफील राहू नका गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या मताचा जो अपमान झालाय तो विसरू नका जो महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणाचा खेळखंडोबा झालाय विसरू नका हे सगळे धंदेवाईक जे सगळे उभे आहेत समोर उद्या निवडणुकीच्या तोंडावरती शेवटचे दोन दिवस पैसे फेकून मारतील पैसे वाटतील नक्की घ्या यांनी कोणाला तरी लुटलंच आहे तुम्ही लुटा आणि मतदान भगवानच्या मागे उभं करा आणि म्हणून फक्त भगवानच नाही संपूर्ण माझ्या महाराष्ट्रामध्ये जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझे उमेदवार जिकडे उभे असतील त्या सर्व उमेदवारांना आपण येत्या वीस तारखेला रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून आपण सर्वांना प्रचंड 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 मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि तुर्तास आपली रजा येतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र